नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. श्री कचरू निवृत्ती बेणके यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात अमृतनगर, तालुका अकोले येथील श्री कचरू निवृत्ती बेणके यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेरणखेल या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय युवा दिनी माऊली सभागृहात अहिल्यानगर येथे दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री कचरू बेणके सर यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.